एकदम डोक्यात गेला. भांडण करणाऱ्या पतीला तिने छतावरून धक्का दिला. व्हिडिओ पाहून अंगावर येईल काटा. समाज माध्यमांवर एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतो. या व्हिडिओतील दृश्य तुम्हाला विचलित करतील. व्हिडिओमध्ये पती पत्नी एका घराच्या छतावर दिसत आहे. सुरुवातीला पत्नी मोबाईलमधून त्याचं व्हिडिओ शूट करताना दिसते, तर पती तिच्यासोबत भांडण उकरून काढताना दिसतो आहे. या दोघांमध्ये भांडण होतं. त्यानंतर रागाच्या भरात पतीला छतावरून पत्नी धक्का देते. हे दृश्य अनेकांना घाम फोडू शकतं आणि ही घटना खाली उभ्या असलेल्या कोणीतरी कॅमेऱ्यात कैद केली आहे आणि या व्हिडिओची सध्या सोशल मीडियावर चर्चा सुरू आहे. व्हिडिओमध्ये एका कच्च्या घराच्या छतावर एक पुरुष आणि एक महिला उभा असलेले दिसतात. महिलेच्या हातात मोबाईल आहे. तेवढ्यात हा पुरुष त्या महिलेवर रागावतो. ती महिला सुद्धा त्याला काहीतरी उत्तर देते आणि दोघांमध्ये अगदी थोड्या वेळात भांडणाचा पारा चढतो. ही महिला रागाच्या भरात त्या पुरुषाला घराच्या छतावरून धक्का देते आणि तो थेट खालच्या लाकडी छतावरून जमिनीवर कोसळतो. आणि ही घटना घडत असताना कुणीतरी व्यक्ती खालून हा प्रकार कॅमेऱ्यात कैद करतं. घराच्या छतावरून समोर असलेल्या अंगणात ही व्यक्ती धपकन पडते. ही घटना पाहून अनेकांना धक्का बसतो. खाली पडल्यावर ही व्यक्ती विव्हळताना दिसते. या व्यक्तीला उठणं देखील अवघड झाल्याचं दिसतं. त्या व्यक्तीला किती मार लागला हे काही व्हिडिओ स्पष्ट झालेलं नाही. Bureau report, S B N Marathi, Mumbai.